विधानसभेची वाट सोयीस्कर व्हावी यासाठी पंढरपूरमधील नेत्यांच्या कट्टर समर्थकांनी जनतेसाठी आपला मोबाईल नंबर 24 तास 365 दिवस तुमच्या सेवेसाठी तत्पर असं सांगत नेत्याचा फोटो व मोबाईल नंबर देऊन जाहिरातबाजी करण्यास सुरुवात केली आहे. पंढरपूर विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील आणि महाविकास आघाडीकडून विठ्ठल साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके हे इच्छुक आहेत. आता या नेत्यांच्या निकटवर्तीयांनी मोबाईल नंबर देत जनतेसाठी 24 तास 365 दिवस उपलब्ध असं म्हटलंय. मंगळवेढ्यात झालेल्या वादळी पावसात विजेचे खांब कोलमडून पडलेत. त्यातील काही वाड्या वस्त्या अजूनही अंधारात आहेत. याचकडे पडझड झालेल्या 900 घरमालकांना अजूनही नुकसान भरपाई मिळालेली नाही. यासह विविध प्रश्नांवर आवाज उठवण्याची आवश्यकता आहे. मात्र सत्ताधारी आणि विरोधी पक्ष मौन बाळगून आहेत. गेल्या खरीपातील पीक विम्याची रक्कम अजून निम्म्याहून अधिक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. गेल्या सप्टेंबरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेने 3 दिवस प्रांत कार्यालयासमोर आंदोलन केलं. त्यातील काही नेत्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला, पण प्रत्यक्षात आंदोलनात सहभाग घेतला नव्हता. आता विधानसभा निवडणुकीला काही महिन्यांचा अवधी असताना जनतेसाठी 24 तास उपलब्ध असल्याचं सांगत कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर उडी घेतली आहे. मात्र हे नेते लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांवर रस्त्यावर उतरणार का, हा देखील खरा प्रश्न आहे.